मुरबाड विधानसभा मतदारसंघातील कल्याण तालुक्यामधील खडवली ग्रामपंचायत हद्दीतील बूथ क्रमांक 8, 9 व 10 मध्ये दाखल केलेल्या बोगस मतदार व ज्यांनी सदर मतदान दाखल केले त्यांच्यावर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यासंदर्भाचे निवेदन उबाठा गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख कल्पेश भोईर कल्याण तालुका पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. यावेळी अनेक शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
कशासाठी आपण या ठिकाणी आलात आणि काय तुमची मागणी आहे?
ससने जय महाराष्ट्र. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज पोलीस स्टेशनला आम्ही आज तक्रारी अर्ज करण्यासाठी आलेलो आहोत. मागच 2-3 दिवसापूर्वी जयंत पाटील साहेबांनी मुरबाड विधानसभेच्या बूथ नंबर 8 मधील ज्या 400 मतदारांच्या पुढे पत्ता लिहिलेला नाही असं निदर्शनास आणून दिलं होतं. परंतु आता जिल्हा परिषदच्या प्रारूप यादी जी प्रसारित झाली तिच्यात आणि विधानसभेच्या याद्यांमध्ये जेव्हा आम्ही तफावत बघितली तर जवळपास 800 मतदान हे खडवली परिसरामध्ये नव्याने घालण्यात आलेलं आहे. आम्ही सर्व पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जेव्हा व्यक्तिशः जाऊन छाननी पाहणी केली तेव्हा असं दिसून आलं की ही लोकं या पत्त्यावर राहत नाही. याचा अर्थ प्रथम तसंच BLOंना देखील विचारलं की तुम्ही ह्या लोकांना अप्रुव्हल दिलं आहे का, ते BLOंचं म्हणणं आम्ही देखील या सर्वच्या सर्व लोकांना अप्रुव्हल दिलेलं नाही. म्हणजेच प्रथम दर्शनीय स्पष्ट होतं की ज्या कोणी लोकांनी ही बोगस नावं दाखल केले त्यांनी खोटे पत्ते, खोटे ID, खोटे घरपट्टे आणि खोटे आधार कार्ड बनवूनच हे दाखल केलेलं आहे. म्हणजे प्रायमा फेसी पर्सोनेशनचा आणि फॉर्जरीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची पक्षाच्या वतीने मागणी आहे. तसेच खडवली विभागातील सर्व साक्षर आणि सगळ्या मतदारांना आमचं आव्हान आहे की असे कोणीही बोगस मतदार जर खडवली परिसरामध्ये भविष्यामध्ये मतदान करण्याचा प्रयत्न करतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्या पक्षाच्या वतीने आम्ही आमच्या स्टाईलने त्यांना रोखल्याशिवाय आणि त्यांना उत्तर दिल्याशिवाय थांबणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.